बावीस अंशांचे solar halo असं म्हणतात. आकाशात सुमारे वीस हजार फूट उंचीवर उपस्थित असलेल्या सिरस ढगांमध्ये असलेले बर्फाचे सूक्ष्म स्फटिक सूर्यकिरण परावर्तित आणि अपरावर्तित करतात. यामुळे सूर्याभोवती इंद्रधनुषाच्या रंगछटेसह गोलाकार वलय तयार होतं. सामान्यतः हे वलय अर्धवट स्वरूपात दिसतं, मात्र जेव्हा सूर्य डोक्यावर असतो तेव्हा हे वर्तुळ पूर्णपणे स्पष्टपणे आकाशात दिसून येतं. तर आज नागपुरात याच स्वरूपाचं सूर्यवलय अनेकांनी अनुभवलंय. याचे फोटो आणि व्हिडिओ नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर सोशल मीडियावर शेअर केले. या घटनेची खगोलशास्त्रीय पार्श्वभूमी स्पष्ट करताना प्राचार्य सुरेश चोपणे यांनी सांगितले की ही नैसर्गिक खगोलीय प्रक्रिया असून सूर्यकिरण बर्फाच्या षटकोनी स्फटिकांमधून अपरावर्तित झाल्याने अशा प्रकारचं वलय तयार होतं. त्यामुळे सूर्यभोवती सतरंगी झळाळी असलेलं गोल वर्तुळ तयार होतं. यालाच आपण solar halo असं म्हणतो, असं तज्ज्ञांचं मत आहे. या वलयाला काही वेळा हवामानातील बदलाची संकेतही मानला जातो. विशिष्ट परिस्थितीत असे खळे म्हणजे पावसाच्या शक्यते.